Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरेंची विनाकारण बदनामी करणाऱ्या महिलेवर कडक कारवाई करा, खटाव तालुका भाजपा महिला मोर्चाचं पोलिसांना निवेदन. राज्याचे ग्रामविकास व पंचायत राज मंत्री नामदार जयकुमार गोरे यांना सन 2017 ते 2019 या काळात सदर महिलेनं केलेल्या तक्रारीतून न्यायालयाचे निर्देश मुक्त केले असताना देखील मंत्री जयाभाऊ यांच्यावरती ती महिला जाणून बुजून विनाकारण चिखलफेक करत असून बदनामी करण्याचं काम करत आहे. त्या महिलेवर ताबडतोब कारवाई करून तिला अटक करावी, अन्यथा भाजपा महिला मोर्चाच्या वतीनं मोठं आंदोलन करणार असल्याचा इशारा महिला मोर्चा तालुका अध्यक्षा वृषाली रोमन व महिला पदाधिकाऱ्यांनी वडूज पोलीस ठाण्यात निवेदनाद्वारे दिलाय. मंत्री नामदार जयकुमार गोरे यांनी विधानसभेत स्पष्टपणे सांगितलंय की 2016 साली सदर महिला ही याविषयी त्यांना ब्लॅकमेल करत होती आणि तिनं त्यांच्या विरुद्ध कोर्टामध्ये केससुद्धा केली होती, परंतु त्यावेळी कोर्टानं त्यांची निर्दोष मुक्तता केली. असं असूनही जवळजवळ 6 वर्षांनी पुन्हा एकदा या महिलेनं मंत्री गोरे यांची बदनामी करण्याचं काम सुरू केलंय. एक दोन न्यूज चॅनलला या महिलेनं मुलाखत देऊन तिने जिल्हाधिकारी व पोलीस अधीक्षक यांना याबाबतीत निवेदन दिल्याचे सांगितले. प्रशासनाकडे याबाबत तक्रार करण्यात आली असल्यास प्रशासनानं त्याबद्दल काय निर्णय घेतला होता हे सुद्धा जाहीर करावे, कारण मंत्री महोदयांच्या बरोबरच प्रशासकीय अधिकाऱ्यांच्या बद्दल सुद्धा या महिलेनं बदनामीचं काम सुरू केलंय. आम्ही माननीय मंत्री महोदय जयकुमार गोरे यांना खूप वर्षापासून ओळखतो, परंतु त्यांच्याकडून अशी कोणतीच वागणूक आम्हाला मिळालेली नाही. ते आम्हाला बहिणीप्रमाणेच मानतात. प्रत्येक ठिकाणी महिलांना सन्मानाचीच वागणूक मिळत असते. असं असतानाही एका चांगल्या व्यक्तीची नाहक बदनामी होत असेल तर ते समाजासाठी खूपच घातक आहे. सदर महिलेमुळं आमच्यासारख्या सामान्य महिलांच्याकडे बघण्याचा समाजाचा दृष्टिकोन बदलण्याचा धोका आहे. आम्हाला घरातून बाहेर पडणंही अशक्य होईल असं वाटायला लागलंय. या एका महिलेमुळं समाजातील सर्व महिलाच बदनाम आहेत असा समज होण्याची शक्यता असून त्यामुळे सर्वसामान्य घरातील महिला बदनाम होत आहेत. आमची आपणास विनंती आहे की आपण या महिलेची सखोल चौकशी करावी. त्या महिलेनं आजपर्यंत किती जणांना धोका दिला, ब्लॅकमेल केले याची सुद्धा माहिती घ्यावी. हे प्रकरण 6 वर्षांनी पुन्हा एकदा उकरून काढून मंत्री महोदयांची बदनामी करण्याच्या पाठीमागे कोण कोण आहेत याची माहिती घेऊन या महिलेवर आणि तिला पाठिंबा देणाऱ्या किंवा तिला असे करण्यास प्रवृत्त करणाऱ्या सर्व घटकांवर कडक कारवाई करावी असंही या निवेदनात म्हटलंय. यावेळी रेश्मा तानवडे, नगरसेविका रेश्मा बनसोडे, स्वप्नाली गोडसे, राधिका गोडसे, मनीषा काळे, रेखा माळी, रोशना गोडसे, शोभा वायदंडे, शीतल गोडसे, किशोरी पाटील, सुरेखा पाटील, वैशाली माने, रेखा लोहार आदी महिला मोर्चा पदाधिकारी व महिला कार्यकर्त्यांची उपस्थिती होती. डॉक्टर विनोद खाडे, लोकराष्ट्र.
आज महिला दिनाच्या निमित्ताने आज आम्ही सर्व महिला आमच्या साहेबांच्यावर जो काही अन्याय झालेला आहे आणि जो काही आक्षेपार्ह आळ घेतला गेलेला आहे, त्या संदर्भात निषेध म्हणून आम्ही या ठिकाणी वडूज पोलीस स्टेशन इथे निवेदन द्यायला आलेलो आहोत. त्यांच्यावर झालेला जो काही आक्षेप आहे तो आम्हाला मान्य नाही आहे आणि त्यासाठी आम्ही सगळीजण उठाव म्हणलं तरी करायची तयारी आहे, मोर्चा म्हणलं तरी काढून आम्ही त्याची रीतसर कायद्यानं काय असेल ती मागणी करण्याचा आमचा पुरेपूर अधिकार आम्ही सरकारला दाखवून देणार आहे. साहेबांच्यावर हा उगीच आळ घेतला गेलेला आहे. महिलांच्या बाजूने कायदा असला म्हणून काय झालं? महिलांनी कुठल्याही बाबतीत कुठल्याही प्रकारचे गैर अधिकार वापर करू नये की ज्याच्यामुळे चांगल्या माणसांची प्रतिष्ठा धुळीला मिळेल आणि ती प्रतिष्ठा त्यांना मिळवायला किती त्रास होतो हे त्या महिलेला कळायला पाहिजे. आज जो माणूस आपल्या कष्टानं, आपल्या स्वकर्तृत्वानं आपल्या एरियामध्ये, आपल्या तालुक्यामध्ये, आपल्या जिल्ह्यामध्ये नाव कमवतो, त्याला जनतेचाही पाठिंबा असल्याशिवाय तो नाव कमवत नाही. आणि तुम्ही साधी माणसं सहजवारी त्यांची नावाची माती मिसळणी करता, हे काही योग्य नाहीये आणि हे करताना तुम्हाला लाज वाटली पाहिजे. त्याचे पुरतसूर तुमच्याकडे जर पुरावे असतील तरच तुम्ही पुढे येऊन या संदर्भात बोलावं, अन्यथा माघारी केस घेण्याची कृपा करावी.
आज या ठिकाणी वडूज पोलीस स्टेशनमध्ये आम्ही आज महिला दिनानिमित्त आज आम्ही इथं सगळ्या महिला जमलो आहोत. महिला मोर्चाच्या महिलांनी आज एक मनात संकल्पना म्हणजे ठेवले की आज आमदार साहेबांनी एवढं मोठं मान खटावला दुष्काळ मुक्तीकडे घेऊन जाण्याचा त्यांनी एवढा पुरेपूर प्रयत्न केला. आज त्या माणसावर जर अशी वेळ असेल तर प्रत्येक महिलेनं आपला स्वतःचा भाऊ म्हणून त्या महिलेच्या त्या भाऊंच्या पाठीमागं उभं राहिलं पाहिजे. कारण आज आपल्या मान खटावचे आमदार आणि या महाराष्ट्राचे ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे भाऊ यांच्यावर जो आक्षेपार्ह आळ घेतला जातोय त्या महिलेच्या विरोधात आम्ही निषेध करतो. महिला असली म्हणून काय झालं, तिला कायदा आहे म्हणून तिनं कुठल्याही चांगल्या व्यक्तीवरती जर अशा निषेधार्थ कुठलीही गोष्ट जर करायची म्हटलं तर तिनं 10 वेळा विचार केला पाहिजे. महिलांना कायदा आहे म्हणून महिलांनी कुठल्याही एखाद्या चांगल्या व्यक्तीवरती जर असे आरोप करणं हे आम्हाला मान्य नाही आणि हे आम्ही खपवून सुद्धा घेणार नाही. आज मान खटावमध्ये प्रत्येक महिला आज सख्या भावाप्रमाणे त्यांना मानते आणि मान खटावचा कुठलीही लेडीज आणि कुठलीही महिला हे खपवून घेतलं जाणार नाही. अगदी आम्हाला मोर्चे बांधणी करायला लागली, अगदी आम्हाला मंत्रालयाच्या ठिकाणी, विधान भवनाच्या ठिकाणी जरी जाऊन आम्हाला तिथं जरी आम्हाला आमरण उपोषण करायचे लागलं तरी सुद्धा आमची करायची तयारी आहे. आम्ही शांत बसणार नाही. आणि त्या महिलेला थोडी लाज वाटली पाहिजे की आपण एखाद्या एवढ्या मोठ्या मंत्र्यांच्या वरती जर तुम्ही असला आक्षेपार्ह आळ घेत असाल तर तुम्हीही महिला आहात आणि आम्हीही महिला आहोत. थोडासा तुम्ही विचार करून बोलायला पाहिजे होतं. आपण कोणावरती आळ घेतोय? आज त्या व्यक्तीनं स्वकष्टातून आणि एक सर्वसामान्य घरातला व्यक्ती आहे म्हणून जर तुम्ही त्यांच्यावरती जर असा आरोप करत असाल तर हे आम्ही कदापि खपवून घेणार नाही. त्यांना एक स्वतःला वाटायला पाहिजे होतं की आज सर्वसामान्य घरातला म्हणजेच एक सामान्य माणूस जर आज मंत्री होत असला तर ते काही राजकीय लोकांना सुद्धा ते बघवत नाही. आज इतके त्यांच्यावरती संकट आले, पण त्या संकटांना ते पुरून उरलेत आणि ह्याही संकटातून ते सहजपणे बाहेर निघतील आणि आमच्या सर्व सर्व माता भगिनींचा त्यांच्या पाठीशी खंबीरपणे पाठिंबा आहे, एवढं बोलते आणि त्या महिलेच्या विरोधात आम्ही निषेध व्यक्त करतोय.
नमस्कार, मी वृषाली विक्रम रोमन, खटाव तालुका भारतीय जनता पार्टी महिला मोर्चाच्या वतीने आज आम्ही इथं वडूज पोलीस स्टेशनला आमदार जयकुमार गोरे भाऊ, ग्रामविकास मंत्री महाराष्ट्र राज्य यांच्यावर जी आरोपांची चिखलफेक झाली आहे त्या गोष्टीचा निषेध नोंदवण्यासाठी आणि या खोट्या महिलेच्या विरुद्ध कारवाई करण्यात यावी अशी मागणी करण्यासाठी आज इथे जमलेलो आहे. आज खरं तर महिला दिनाचं औचित्य आहे आणि एका महिलेवर कारवाई करावी अशी मागणी करताना आम्हाला सुद्धा खेद वाटतोय, पण ती महिला जर स्वतः महिला आहे या गोष्टीचा जर गैरवापर करत असेल, महिलाला घटनेने दिलेले अधिकार आणि कायद्याने दिलेले अधिकार जर ती अशी गैरवापर करत असेल तर तिच्यावर कारवाई करण्यात यावी ही आमची सरळ मागणी आहे. 2016-17 साली झालेलं प्रकरण जर आज निघत असेल इतक्या वर्षांनंतर, तर याच्या मागे राजकीय षडयंत्र आहे हे न कळण्या इतकी महाराष्ट्र राज्यातली जनता ही दूधखुळी नाहीये. हे इतकं सरळ साधं आहे. जर 10 वर्षानंतर कोर्टाने दिलेले निर्दोष मुक्ततेचे आदेश असतानाही जर ही राजकीय चिखलफेक होत असेल तर ह्याच्या मागे राजकीय षडयंत्र आहे हे कळण्या इतपत महाराष्ट्र राज्याची आणि खटाव तालुक्याची जनता सुद्धा सुज्ञ आहे. आणि अशा महिलेविरुद्ध आणि त्या महिलेच्या मागे कोण आहे याची सखोल चौकशी हे पोलीस स्टेशननी करण्यात यावी. याआधीही तिने असं कोणाला ब्लॅकमेल केलंय का, तिच्यावर याआधी असे काही गुन्हे नोंद आहेत का, याची सर्व सखोल चौकशी करण्यात यावी अशी आमची सर्वांची मागणी आहे. आज आम्ही इथं 25-30 महिला असलो तरी आम्ही ह्या महिला प्रतिनिधी आहेत. या इथं उभ्या असणाऱ्या सर्व महिला ह्या वेगवेगळ्या गावच्या सरपंच आहेत, सदस्य आहेत, नगरसेविका आहेत, नगराध्यक्ष आहेत. तर हे आम्ही 25-30 महिला नसून आमच्या मागं पूर्ण खटाव तालुक्यातल्या महिला आहेत. आज महिला दिनाचा कार्यक्रम असूनही वेगवेगळ्या गावांमध्ये फक्त हाच विषय चाललेला आहे की भाऊंच्या मागं कसं उभं राहता येईल. लाडक्या बहिणींनी हे सरकार निवडून दिलेलं आहे, लाडक्या बहिणींनी भाऊंना निवडून दिलेलं आहे, तर त्यांच्यावर त्यांचा तेवढा विश्वास आहे म्हणून आज ते गेले 15 वर्ष झालं इथे सत्तेत आहेत. तो विश्वास आमचा डळमळीत करण्याचा हा जो नाहक प्रयत्न चाललेला आहे त्याला आम्ही बळी पडणार नाहीये. आम्ही भाऊंच्या पाठीमागे याआधीही होतो, आजही आहे आणि कायम राहणार आहे. महिला दिनाच्या औचित्य साधून ह्या खोट्या महिलेविरुद्ध कारवाई करण्यात यावी आणि इतर सर्व चांगल्या महिला आहेत त्यांची मदत करणाऱ्या भाऊंना न्याय मिळावा ही आमची मागणी आहे. यासाठी भारतीय जनता पार्टी महिला मोर्चाच्या वतीने आज वडूज पोलीस स्टेशनला निवेदन देण्यात आले आहे आणि आम्ही याचे पूर्ण पाठपुरावा करण्याचा प्रयत्न करू. धन्यवाद.
लोकराष्ट्र न्यूज, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं तुमचं आमचं आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण news channel Lokrashtra news network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.